आता याची पाणी. एक साईड.
ते पाडताना नको लावू त्यासले. ते गळून पडताय बुवा आपल्या असा दाखल नाही.
नाही, एक साईडला नाही गळून पडणे ते कसं ना पिकल्यामुळेच पडताय ते, असं थोडी पडतात.
हं. हं.
अरे मच्छर, 5 मिनटं थांबा का.
तांबा देऊ का त्यासले, सांगू का?
5 मिनटं थांबा.
पडलेले आहेत.
माझं नाव सत्यपाल पाटील. मी गेल्या 25 वर्षापासून केळीमध्ये काम करतोय. केळीला अत्यंत तुटपुंजा भाव आहे. जेवढं 300 ते 400 रुपये प्रति क्विंटल शेतकरी केळी विकतोय आणि व्यापारी घेतोय आणि त्यात तर त्याच व्यापारी वर्गाने पाठ फिरवली आहे शेतकऱ्यांकडे. केळीचा घड हा अक्षरशः झाडावरतीच पिकू लागला आहे. याला कारण आहे की शेतकरी आणि व्यापारी यांचा समतोल होत नाही व्यापारा भावामुळे. तर याच्यातून शासनाने कुठला तरी एक तोडगा काढावा, नाही तर येणारी दिवाळी ही शेतकऱ्यांवरती दुहेरी संकट निर्माण करणार आहे. त्यात त्यात आपण बघू शकता की अक्षरशः झाडावरतीच केळी पिकू लागली आहे. तर शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे.